देशाची राष्ट्रीय धोरणे महाराष्ट्र राज्याचे हिताचे विषय आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातील विकास कामांविषयी संसदेत अभ्यासपूर्व मांडणी करणारे खासदार नरेश मस्के यांना यंदाचा मानाचा संसदरत्न पुरस्कार नवी दिल्ली येथील एका विशेष समारंभामध्ये केंद्रीय संसदीय कार्यमंत्री तथा अल्पसंख्याक का खात्याचे केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे खासदारकीच्या आपल्या पहिल्या स्टम्पमध्ये नरेश मस्के यांना संसद रत्न पुरस्कार मिळाल्याने नरेश मस्के अभिनंदन होत आहे पुरस्कार वितरण केंद्रीय कॅबिनेट दर्जा असलेल्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज गंगाराम अहिर प्राईम पाईंट फाउंडेशनचे आणि ई मॅगझिन प्रोन्सिन्सचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते खासदार नरेश मस्के यांच्यासह महाराष्ट्रातील सात खासदारांचा संसद रत्न पुरस्काराने यावेळी सन्मान करण्यात आलाय शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भरभक्कम पाठिंबा शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेले मार्गदर्शन दिलेले प्राधान्य यामुळेच आज हा पुरस्कार मला मिळाला या दोन्ही नेत्यांसह मला मोठ्या मताधिकाऱ्यांनी संसदेत पाठवणारा मतदार राजा महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते महिला आघाडी युवा कार्यकर्ते माझे शिवसैनिक यांना या पुरस्काराचे मी श्रेय देत असल्याची प्रतिक्रिया नरेश मस्के यांनी संसदरत्न पुरस्कार स्वीकारल्यानंतर दिली आहे